च्या माय, म्हैस दूध काढ दे, मी आज अवघडच काम झालं आता हे. वा रे वा म्हैस. आता काय करा बाबा हिला? एका रील स्टारलाच फोन लावतो, ते गाणी म्हणते तिला. तिच्या आवाजानं ही दूध काढते मी माय अंदाजानं ते. हो, हॅलो. हो. मायला अवघड काम झालं बाबा म्हशीचं या. अरे उचला मॅडम फोन. हॅलो.
हॅलो.
नमस्कार हो मॅडम, नमस्कार, राम राम.
नमस्कार, नमस्कार, बोला ना, कोण बोलतं?
अहो ते रील स्टार मनीषा मॅडम बोलता ना?
हो, बोला.
अरे बाप, काय भारी वाटलं मला, तुम्ही फोन उचलला, खरंच लय आनंद झाला बरं का मॅडम.
नेमकी बोलता कोण तुम्ही?
अहो, मी ना इकून बोलतो, मी लय मोठा फॅन आहे तुमचा. काय सांगू, तुमचा एक व्हिडिओ सोडत नाही मी बगर पाहिल्याचा, बगर लाईक केल्याचा, बगर कमेंट केल्याचा.
अच्छा, अच्छा, धन्यवाद.
अहो, काय मॅडम, तुमच्या आवाजामध्ये दम आहे, काय तुमचा आवाज आहे एकदम मऊ गोड कोकिळावानी. तुमच्या आवाजानं काय सांगू तुम्हाला, येडे झाले लोक, येडे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
अहो, काय सांगू तुम्हाला, आमची गाई म्हशी सुद्धा तुमचं गाणं ऐकत्यात.
गाई म्हशी सुद्धा?
हाव, काय सांगू तुम्हाला, आपल्या बबडीला तर एवढं गाणं आवडतं तुमचं, एवढं आवडतं, पुसताच होईनी ना.
अच्छा, अच्छा.
हा, मग एक काम करा ना मॅडम तुम्ही, मग ऐका ना एक काम.
काय हो?
काय केलं, मग काय झालं मॅडम, ती दूधच काढ द्या ना पा. तर एक काम करा तुम्ही आता. हॅलो.
काय हो? काय काम करायचं?
अहो मॅडम, तुमच्या एक सुंदर अशा आवाजामध्ये ना एक छानसं गीत म्हणा पा तिला, लेकराचं. म्हणजे ना तिला वाटन की आपलं लेकरू आपल्या खाली आहे आणि मग ती दूध काढ देईन पा मला.
म्हशीला?
हा.
काय लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
अहो, त्याच्यात काय?
म्हशीसाठी गाणे म्हणायचे का आम्ही?
अहो मॅडम, तुम्हाला काय आहे, कशासाठी तरी?
अहो, तुम्हाला अकलीचे पत्ते पाहिजे ना, फोन कोणाला केला आहे, बोलता काय तुम्ही?
अहो मॅडम, तुम्ही
ठीक आहे ना, तुम्ही आमचे फॅन आहे, आम्ही धन्यवाद मानले, पण असं म्हशीला गाणे म्हणायला लाज वाटायला पाहिजे ना.
मला मॅडमला तर अहो मॅडम, तुम्हाला तर राग आला हो. मी खरंच तुमचा लय मोठा फॅन आहे, आपली बबडी बी तुमचा फॅन आहे. आता तुम्ही मजाकवर नेऊ नका.
तुम्ही माझे फॅन आहे ना, धन्यवाद म्हणते, thank you म्हणते, पण ते तुमची म्हशीला कुठं गाणे म्हणायला लावता?
हा. मग आता का हो मॅडम?
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्हाला काही पत्ते आहे.
ऐका. एक मिनिट ऐका तुम्ही, मग बोला. एक मिनिट ऐका. आम्ही तुम्हाला रोज तुमची व्हिडिओ पहा, तुम्हाला लाईक करा, तुम्हाला कमेंट करा, आणि तुम्ही आमच्यासाठी एक गाणं म्हणू शकत नाही का हो? 5 लिटर दूध देते हो मॅडम ती. आता हे 5 लिटर दूध गेलं समजा, तर तुम्ही विचार करा, मग आपला किती तोटा होईल? हा?
तुम्हाला दूध काढण्यासाठी गाणे म्हणायला म्हणलं आणि काय तुम्हाला रस्त्यावर वाटलं?
तुम्हाला काय करायचं हो त्याच्या वाचून? तुम्ही नुसतं गाणं म्हणा ना हो. बबडी थांब ना हो, म्हणून राहिली मॅडम ती पण, ती सुद्धा.
नाही, लई शिव्या खासान हो तुम्ही, लई शिव्या खासान.
अहो मॅडम, तुम्ही शिव्या द्या आणि तर काही करा.
द्यायला लागलो ना मी दादा.
अहो ती बबडी सुद्धा या पाकच करू राहिली. तुमचा आवाज ऐकला ती लग माझ्या जवळ जवळ तोंड करू राहिली त्या फोनाजवळ. तुम्ही खरंच ना मग ऐका तुम्ही.
काय बिनडोक माणूस आहे काय, कुठून कुठून नंबर घेतलाय काय माहिती.
अहो अहो मॅडम, बिनडोकणी हो मॅडम, मी तुमचा लय मोठा फॅन आहे.
का तुम्हाला कोणी?
तुमचा नंबर म्या इथून तिथून काय सांगू तुम्हाला, इतक्या लांबून लांबून हा घेतला. पुसताच होय नाही, एकाकडून दोन आकडे, दुसऱ्याकडून दोन आकडे, तिसऱ्याकडून दोन आकडे, असा करून करून तुमचा नंबर जमा केला म्या.
अहो मग असा नंबर घेतला म्हशीला गाणे ऐकत?
अहो गाणे, अहो या पा, ऐका ना.
अहो बाबा, तुम्ही ऐका ना, तुम्ही म्हशीला गाणे म्हणा लावा, तुम्ही म्हणा.
हं? अहो अहो ते काय ना, ऐका.
आम्हाला कुठं टाइमपास करायला लावत्या? तेच काम करायचे का म्हशीला म्हणासाठी? दोघं ठिकाणी आहे का नाही थोडस?
अहो तुमचा, अहो मॅडम, तुमचा आवाज एकदम गोड आहे हो, त्याच्यासाठी ती ऐकते तुमचं गाणं. म्हणून मी म्हणलं बाबा म्हणा एखादा आमच्यासाठी गरीबासाठी, तेवढं 4-5 लिटर दूध निघत. अहो लोक, अहो माप, अहो मॅडम, ती आपल्या आवाजानं ऐकत नाही ती, तुमच्या आवाजात सव लागली तिला.
तुम्ही म्हणा, तुम्ही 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 म्हणा, म्हशी पशी गाणं म्हणा, डान्स करा.
मी रोज तुमच्या आवाजात गाणं लावून देतो, पण ती गाणंच सापडेल नाही मला आज नेमकी. आता तुम्ही एक काम करा, तिच्यासाठी एक लेकराचं गाणं म्हणा. अहो लोका बाळा, लेकरा लोकांचे लेकरा बाळा दूध नेऊन दे ना हो मला. काय सांगू तुम्हाला अजून, थांब ना हो बाई तू.
अरे बाबा, अरे बाबा, जायला मेल्या तिथं जाऊन हाणू का तुला?
आया बाबा, अहो मॅडम, एवढं घाण घाण शाना नको देऊ तुमच्या. काय सांगू आता, मी बोलून असतो पण काय सांगू. अहो, तुमच्यासाठी आम्ही इतके इतके काम धंदे सोडून लाईक कमेंट करतो, तुम्ही खुशाल मला बिंडोकन फालनन.
अरे बाबा, करता ते आहे ना, आम्ही मान्य करतो ना, तुम्ही लाईक करता, कमेंट करता, पण असं ते म्हशीला गाणे म्हणायला लावते म्हणलं तुम्हाला तरी वाटायला पाहिजे आम्ही कुठे ते म्हशीला कुठं गाणे म्हणायला लावते.
हा मग मान्य करतो, मग आमचे मान्य करतो. नाही नाही, मान्य कुठ, अहो तुम्हाला काय माहित मी म्हशीसाठी म्हणायला लावून म्हणून तुम्ही म्हणा ती कोण दिसतं तुम्हाला थोडी दिसणार इकडं, कोणाला काय समजणार तुम्ही म्हशीसाठी गाणं म्हणलं म्हणून.
चाललं असं म्हशीला गाणे म्हणायला लावते.
बुबडी
आमची अशी हा आमची अशी इमेज वगैरे खराब करता का तुम्ही?
तुम्हाला कुठं अहो काय इमेज आहे?
ते येऊन हाणावं लागत तुम्हाला.
अरे काय बोलता राव मॅडम, वाकड उग.
मला तुम्ही ऍड्रेस टाका तुम्ही फक्त.
हा ऍड्रेस ऍड्रेस देतो मी, पण एक काम करा, तुम्ही गाणं म्हणा.
तिथे येऊन तुम्हाला हाणलं तर काय राहिलं मग?
अरे काय मॅडम, अहो म्हणा मॅडम, एक गाणं म्हणा हो.
असं बाई माणूस काय करत नाही करू.
4-5 लिटर दूध जातं आपल्या म्हशीचं, काय सांगू तुम्हाला, लय अवघड आहे हो. अहो मॅडम,
काय डोक्याला ताण झाला बाई या माणसाचा. नंबर कसं दिला हो तुम्हाला? कामात तुमच्या तेच करते आता तुम्ही असले असले फोन करून सनी आम्हाला म्हशीला गाणे म्हणा परेशान करता.
अहो तुम्ही मग तुम्ही रील स्टार कशाला झाले मग? अरे काय मान लागला तुम्हाला, तुमच्यासारखे 56 रील स्टार जमा करीन मी.
नाही, रील स्टार असले तर का म्हशीसाठी गाणे म्हणण्यासाठी
मग तुम्हाला काय करायचं त्याच्यातून? नुसतं वरडायचं ते गुंसने आपलं हे, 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 बाळ झोपलं, बाळ पेलं, ताण झालं ना, असं म्हणायचं काहीतरी.
जमलं रे बाबा, तुला जमलं.
आता तुम्ही म्हणता का काही पाहता बरं मॅडम? हा मी तुम्हाला अनफॉलो करून टाकीन बरं.
करा करा.
हा.
एका जणांना अनफॉलो केलंय ना, आमचे फॅन कमी नाही होणार.
फॅन नाही, तुम्हाला सांगतो, मी एकट्यानं अनफॉलो केलं तुमचं आजची फॅन लिस्ट कमी होऊन जाईल. मी बंद यायला येडू करून सांगून देईन, या या मॅडमला अनफॉलो करा. काऊन म्हणलं मी म्हणा ना आपल्या म्हशीसाठी एक गाणं म्हणलं नाही.
हा, तर लोकांना बी समजेल एक मॅडम असं काही काही कामात असते त्यांचे त्यांचे व्हिडिओचे.
अहो, काय काम असतं तुम्हाला? उठ सूट उठ सूट नुसती रील तर बनवता तुम्ही.
हा, आणि कुठलं म्हशीला म्हशीला गाणे म्हणा. काही लाजा लाज आहे का नाही तुम्हाला थोडेफार?
अहो, तुम्हाला काय करायचं हो त्याच्यातून? मला काय लाज आहे तुम्हाला?
म्हशीला गाणे म्हणा म्हणतो.
म्हणजे म्हणजे तुम्हाला लगी तुम्ही का लगी एखादे लय मोठे गायक आहे काय लगी म्हणा लवराळ माणूस किंत म्हणा ना. अहो, काय तुमचा आवाज, अहो येळभर ऐकला तर तिळभर पटत नाही, पण उगा माणूस किन म्हणून राहिलो मी मै म्हैस दूध काढ त्यांनी म्हणून. काही पण लगे काय तर लगे तुम्हाला वाटतं खरमुटी रील स्टार आहे का तुम्ही?
अरे बाबा, नीट बोल, नीट बोल.
हा. नीट काय बोलता?
एक
माणूस किना सांगू राहिलो, एक गाणं म्हणा, एक गाणं म्हणा.
इथून तिथून.
हा.
हा, इथून तिथून हानी.
हा, इथून तिथून काय आणता तुम्ही बी? काही काय आम्ही बी काही कमी नाही. मग आम्ही बी ना तुम्हाला तुमचं दूध दूध देणं तुम्हाला बंद करून टाकू आम्ही बी आमच्या म्हशीचं. जाऊ दे तिकडं. आपण नाही म्हणत गाणं तर. ए रे बाई, असं कुठं मान लागत असतो का कुठं? अरे तुला बी काय त्या बायाचाच आवाज ऐकू राहिलाय. आता त्या पाठी कस करा वा. हो मॅडम गेली. Hello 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 hello. आता कस करू मी? अहो, काढ दे बाई दूध, ती बाया नाही म्हणत गाणं, मी कसं करू आता? ए, गेलं बाजार 5 लिटर दूध गेलं रे बाबा. ए, रे बाबा.